नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तब्बल 5 महिने झालेले आहेत, पण या राज्याला विरोधी पक्षनेताच नाही आहे. आता विरोधी पक्षनेता निवडीमागे नेमकं तांत्रिक कारण आहे का काही राजकीय कारण आहे, हेच आपण खरं तर या व्हिडिओमधनं बघणार आहोत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खरं तर नोव्हेंबर 2024 मध्ये विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल लागले. राज्यामध्ये मंत्रिमंडळ स्थापन झालं, राज्याला मुख्यमंत्री मिळाला, महायुतीचं सरकार आलं, विरोधी बाकावर महाविकास आघाडी जाऊन बसली, पण या राज्याला विरोधी पक्ष नेता काही लाभला नाही. आज 5 महिने होत आले. यामध्ये हिवाळी अधिवेशन गेलं, आता अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, तेही संपायला आलंय, अवघे 5 दिवस राहिले. असं वाटलं होतं की या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेत्याची निवड होईल, पण अद्यापपर्यंत ती झालेली नाही. आता अवघे 5 दिवस राहिले, त्यामुळे पुढच्या या 5 दिवसामध्ये ही निवड होते का हे बघणं महत्वाचं आहे. पण आता याच्यामध्ये काही तांत्रिक कारणं आहेत, राजकीय कारणं आहेत, हे खरं तर बघायला लागणार आहे. इतके दिवस विलंब का झालाय? मुद्दा असा आहे की जेव्हा निकाल लागतो तेव्हा विरोधी बाकावर जे कोणी असतील त्यातला विरोधी पक्षनेता निवडीसाठी विधानसभेच्या सदस्यांच्या संख्येच्या, म्हणजे 288 ही जी संख्या आहे विधानसभेची, त्याच्या 10% इतकं विरोधी पक्षाकडे संख्याबळ असायला पाहिजे, तरच त्यांचा विरोधी पक्षनेता हा निवडला जातो असं म्हटलं जातं. आत्ताची जर आपण स्थिती बघितली तर शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्याकडे 20 आमदार आहेत, म्हणजे पुन्हा 29चा आकडा ते गाठू शकत नाही आहेत. त्यानंतर काँग्रेसकडे 16 आमदार आहेत, म्हणजे त्यांचाही प्रश्न येत नाही. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे केवळ 10 आमदार आहेत, म्हणजे त्यांचाही विरोधी पक्षनेता होऊ शकत नाही. म्हणजे अशा स्थितीमध्ये राज्याला विरोधी पक्षनेता मिळणार नाही का, अशी स्थिती आलेली आहे. आता लोकसभेमध्ये जर का आपण बघितलं मागच्या वेळेला, तर अशी स्थिती काँग्रेसच्या बाबतीमध्येही झाली होती. भाजप सरकार मोठ्या मताधिक्याने निवडून आलं आणि काँग्रेसला विरोधी बाकावर किंवा विरोधी पक्षनेता गाठता येईल इतकं सुद्धा संख्याबळ त्यांच्याकडे नव्हतं आणि म्हणून काँग्रेसचा विरोधी पक्षनेता होऊ शकला नाही. पण खरंच अशी वस्तुस्थिती आहे का? म्हणजे घटनेमध्ये असं म्हटलेलं आहे का की 10% संख्याबळ लागतं? तर तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की अशी काही स्थिती नाही.
हे एका अर्थी आपण का बघू शकतो, तर दिल्लीमध्ये जेव्हा निवडणुका झाल्या, दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीनं 70 पैकी 67 जागी त्यांचा आमदार निवडून आले होते. केवळ 3 जागेंवर भाजपाचे आमदार निवडून आले. 3 आमदार असताना सुद्धा दिल्लीमध्ये भाजपाचा विरोधी पक्ष नेता हा निवडला गेला होता. याचाच अर्थ 10% जो निकष आहे तो काही असलाच पाहिजे हे काही बंधनकारक नाहीये. शेवटी ही सगळी प्रक्रिया जी आहे ही सत्ताधाऱ्यांकडे त्यांच्या मर्जीवर ही अवलंबून असल्यासारखी स्थिती आपल्याला बघायला मिळते. महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर गेल्या 2 महिन्यापूर्वी, 1.5-2 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की आम्ही निश्चित विरोधी पक्षनेतेपदाचा विचार करू जर त्यांच्याकडनं तसा प्रस्ताव आला तर, पण अजून आमच्याकडे तसा काही प्रस्ताव नाहीये. आता जेव्हा अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं त्यावेळेला अधिवेशन सुरू होण्याच्या आधीच महाविकास आघाडीकडून bhaskarjadhav, Shiv Sena Uddhav Thackeray गटाचे आमदार bhaskarjadhav यांचं नाव हे विरोधी पक्षनेतेपदासाठी आणलं गेलं. तशा पद्धतीचा प्रस्ताव हा विधानसभा अध्यक्षांकडे तो अर्ज सुपूर्त करण्यात आला, तो देण्यात आला. खरं तर विरोधी पक्ष नेता निवडीमागे विधानसभा अध्यक्ष त्यांची निवड करत असतात, त्यांना सर्वाधिकार असतात असं म्हटलं जातं. पण जे अभ्यासक आहेत, जे घटना तज्ज्ञ आहेत, त्यांचं म्हणणं आहे की असे अधिकार हे अध्यक्षांना सुद्धा नाहीत. जर अर्ज प्राप्त झाला तर अध्यक्ष विरोधी पक्षनेता निवडू शकतो, फक्त त्याला सत्ताधाऱ्या पक्षाशी बोलावं लागतं आणि त्यानंतर ही निवड प्रक्रिया होऊ शकते. त्या पद्धतीनं महाविकास आघाडीकडून bhaskarjadhav यांच्या नावाचा अर्ज दिला गेला, पण या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष निवडला जाईल असं वाटलं होतं, पण अद्यापर्यंत निवड झालेली नाही. म्हणजेच याचा अर्थ याच्या मागे तांत्रिक अडचण नाही. आता जी अडचण आहे ती राजकीय इच्छाशक्ती, ती याच्या मागे अडचण आहे ती सत्ताधारी पक्षांच्या विचारांची. आता मुळामध्ये असं आहे की अध्यक्ष जे आहेत राहुल नार्वेकर यांच्याकडे अर्ज केला, ते त्या अर्जाची पाहणी करतात, त्याच्यावर ते अभ्यास करतात, त्यानंतर सत्ताधारी पक्षांशी ते बोलतात. आता सत्ताधारी पक्षांमध्ये आता भाजप आहे, शिवसेना शिंदे गट आहे आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आहे. या तिन्ही पक्षांशी त्यांना बोलावं लागतं आणि त्यानंतर जो अर्ज आलेला आहे त्याबाबत ते विचार करतात. आता इथेच कुठेतरी हा घोळ आहे, कारण याकडनंच कुठेतरी ही अडवणूक झालेली आहे आणि म्हणूनच विरोधी पक्ष नेता निवडला जात नाहीये अशी ही परिस्थिती आहे. पण राज्याला किंवा देशाला विरोधी पक्ष नेता नसणं हे खूप दुर्दैवी आहे, कारण विरोधी पक्ष नेता हे एक संविधानिक पद आहे आणि त्यानंतर सरकार कसं काम करतं याच्यावर जो अंकुश ठेवतो तो विरोधी पक्षनेता. त्यामुळे या राज्याला विरोधी पक्षनेता मिळणं हे खूप गरजेचं आहे. आता बघूयात येणाऱ्या 5 दिवसामध्ये विरोधी पक्षनेतेपदाची निवड होतीये का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.